आई, मी बाजारात जाणार आहे आणि तिथूनच माझ्या माहेरीही जाऊन येणार आहे. ठीक आहे सूनबाई, व्यवस्थित जा. अर्पिताचं माहेर आणि सासर एकाच शहरात होतं. त्यामुळे जेव्हा पण मनात येईल तेव्हा ती माहेरची चक्कर मारतच असे. पण मुलांच्या परीक्षा चालू असल्यामुळे ती भरपूर दिवस माहेरी जाऊ शकली नाही आणि तसं पण तिच्या माहेरी तिची नवीन वहिनी आली होती आणि वहिनी आल्यामुळे अर्पिताला नेहमी चिंता लागून राहिली होती की तिची वहिनी म्हणजे मुक्ता आईबरोबर व्यवस्थित वागत असेल की नाही. फोनवरती तर सगळं चांगलंच वाटत असतं. अर्पिताला वाटत होतं की तिची आई खूपच साध्याभोळ्या स्वभावाची आहे. नवीन जमान्याची शिकलेली सून आईच्या भोळेपणाचा फायदा घेईल. अर्पिताने घरी जायच्या आधी तिच्या वहिनीला फोन लावला, पण तिच्या वहिनीने फोन उचलला नाही. त्यामुळे तिला खूप राग आला होता. ती विचार करत होती की महाराणीला घरी येऊन एक महिना पण झाला नाही आणि तिची एवढी नाटकं चालू झाली की माझा फोनसुद्धा उचलत नाही. जाऊन पाहायलाच हवं की ती करते तरी काय. दुसरीकडे तिची वहिनी मुक्ता तिच्या बेडरूममध्ये झोपली होती. तिचा मोबाईल सायलेंटवर होता म्हणून तिने फोन उचलला नव्हता. दुपारी 1 वाजता मुक्ताला जाग आली. औषधं खाल्ल्यामुळे तिला झोप लागली होती. सगळ्या घरामध्ये कढीचा वास पसरला होता. त्यामुळे तिच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. ती हळूच उठून हॉलमध्ये आली आणि किचनच्या दरवाजाजवळ जाऊन उभी राहिली. ती तिच्या सासूबाईंना विद्याताईंना म्हणाली, आई, स्वयंपाक झाला आहे का? मी तुमची काही मदत करू? विद्याताई म्हणाल्या, नको सूनबाई, तू जाऊन सोफ्यावरती बस, मी येतेच. जेवण तर तयार झालेलंच आहे. मुक्ता जाऊन सोफ्यावरती बसली आणि हातात मोबाईल घेऊन तिच्या आईला मेसेज करू लागली की माझी तब्येत आता बरी आहे. त्याचवेळी तिची नणंद अर्पिता हातात पर्स अडकवलेली घेऊन आतमध्ये आली आणि आपल्या वहिनीला हॉलमध्ये सोफ्यावरती बसलेली पाहून म्हणाली, अरे वा वहिनी, आज सकाळपासून तुम्ही तर माझा फोनच उचलला नाही. तेव्हा मुक्ता म्हणू लागली, ताई, आज सकाळपासून माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मी फोन सायलेंटवर ठेवून झोपली होती. आत्ताच मी हातात फोन घेतला आहे. तेव्हा विद्याताई किचनमधून हात पुसत हॉलमध्ये आल्या आणि म्हणू लागल्या, सूनबाई, जेवण तयार झालेलं आहे, जेवायला देऊ का? त्याचवेळी विद्याताईंची नजर त्यांच्या मुलीवर अर्पितावर पडली. तिला पाहून विद्याताई आनंदी झाल्या आणि म्हणाल्या, अरे वाह अर्पिता, तू इथे? बरं झालं तू आलीस. सुनेच्या सांगण्यावरून आत्ताच मी कढी आणि भात बनवलेला आहे, तू पण खाऊन घे. हे ऐकताच अर्पिताचा पारा चढला आणि ती म्हणू लागली, आई, वहिनी असताना तू एवढा वेळ किचनमध्ये काय करत होतीस? आता ही तुला ऑर्डर पण देऊ लागली.
तेव्हा मुक्ता म्हणाली, नाही ताई, माझी तब्येत बरोबर नव्हती ना म्हणून. मुक्ता बोलतच होती पण अर्पिता तिला काही बोलू न देता म्हणाली, थोडीशी तब्येत खराब झाली म्हणून तू माझ्या आईकडून सगळं काम करून घेतेस? तुझ्या आजारपणाचं नाटक करून माझ्या आईसमोर नखरे करण्याची गरज नाही वहिनी. आणि ही तुमची आई नाही, सासू आहे. नंदेचं बोलणं ऐकून मुक्ताच्या डोळ्यात पाणी आलं. आपल्या सुनेच्या डोळ्यातलं पाणी पाहून विद्याताई कडक आवाजात म्हणाल्या, अर्पिता, तू काय बोलत आहेस? मुक्ता तुझी वहिनी आहे आणि या घरची सून आहे. वहिनीशी बोलण्याची ही कोणती पद्धत आहे? मी तुला असं बोलायला शिकवले का? आपल्या आईचं बोलणं ऐकून अर्पिता चिडली आणि रागाने म्हणाली, आई, तू सुनेची बाजू घेऊन तुझ्या मुलीशी अशी कशी बोलू शकतेस? मी चुकीचं काय बोलले? मी तर तुझ्याच बाजूने बोलत आहे. अगं ही अंथरूण पकडून बसेल आणि तू तिच्या ऑर्डरनुसार किचनमध्ये काम करणार, मग मी काही बोलणार नाही का? विद्याताईंना समजलं होतं की त्यांची मुलगी आता खूपच रागात आहे. त्यामुळे त्या म्हणाल्या, थांब अर्पिता, रागाने तू अशीच बोलत राहशील तर अर्थाचा अनर्थ होईल. तू पहिल्यांदा शांत हो आणि आधी पाणी पिऊन घे आणि मग आरामात बोल. तेव्हा अर्पिता तिची पर्स सोफ्यावरती जोरात फेकून म्हणते, आरामात काय बोलू आई? ही महाराणी इथे आरामात सोफ्यावरती बसले आणि तू किचनमध्ये काम करत आहेस आणि तुझे गुडघे पण किती दुखतात. तरीही हिने तुला किचनमध्ये काम करायला लावलं. मग मला बोलावंच लागणार ना? तू तिच्या दबावात दबून जाशील. म्हातारपणी ती तुझ्या डोक्यावरती बसेल. आपल्या नंदेचं बोलणं ऐकून मुक्ताच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मुक्ता तर नेहमीच तिच्या सासूबाईंचा आणि नंदेचा सन्मान करत होती. नेहमी तिच्या सासूबाईंची काळजी घेत असे. पण आज तब्येत खराब असल्यामुळे सासूबाईंना किचनमध्ये जावं लागलं आणि तिच्या सासूबाई स्वतः म्हणाल्या होत्या की तुला काय खाऊ वाटतंय? तेव्हा तिनं सांगितलं होतं की तिला कढी आणि भात खाण्याचं मन होत आहे. कारण आज तिला तिच्या आईची आठवण येत होती. तिला जेव्हा पण ताप येतो आणि तोंडाला चव लागत नाही तेव्हा ती तिच्या आईला कढी आणि भात बनवायला सांगत असे. तिला वाटलं आज पण कढी आणि भात खाल्ल्यामुळे तोंडाला चव येईल, त्यामुळे तिने सासूबाईंना कढी आणि भात बनवायला सांगितला होता. पण तिला माहीत नव्हतं की आईमध्ये आणि सासूमध्ये फरक असतो. आईला तर आपण काय हवं आहे ते सांगू शकतो, पण सासूसमोर तोंड बंद करूनच राहायला हवं. तिचं मन भरून आलं होतं. ती अर्पिताच्या समोर हात जोडून म्हणाली, ताई, मला माफ करा. इथून पुढे अशी चूक होणार नाही. तेव्हा विद्याताईंनी सुनेचे हात पकडले आणि म्हणाल्या, थांब सूनबाई, तू का माफी मागतेस? तुझी काही चूक नाही. मग विद्याताई त्यांच्या मुलीकडे पाहतात आणि म्हणतात, हे बघ अर्पिता, तुझी वहिनी माझ्यावर काहीच अत्याचार करत नाही. तिची तब्येत खराब होती म्हणून मी स्वतः पुढे येऊन तिला विचारलं होतं की तुला काय खाऊ वाटतंय? तेव्हा ती मला म्हणाली होती, आई, कढी आणि भात खाण्याची खूप इच्छा होत आहे.
कढी आणि भात बनवणं एवढं पण मोठं काम नाही आणि मला पण काही ना काही बनवायचं होतं. मग मी कढी आणि भात बनवला. आणि तू एक गोष्ट विसरू नको, तुझ्या वहिनीला येऊन एक महिना झाला आहे. जेव्हा तुझी वहिनी नव्हती तेव्हा घरचं सगळं काम मी एकटीच करत होते. मग मी माझ्यासाठी आणि माझ्या मुलासाठी दोन वेळचं जेवण बनवू शकते. मग सून आल्यानंतर तिच्यासाठीही जेवण बनवू शकते ना. यामध्ये एवढं घर डोक्यावर घेण्यासारखी कोणतीच गोष्ट नाही. अर्पिता, तुझ्या सासरी जेव्हा तुझी तब्येत खराब होते तेव्हा तुझी सासू आणि नणंद तुझी किती मदत करतात. तेव्हा तुला किती छान वाटतं. त्यावेळी तू स्वतःच फोन करून त्यांचं कौतुक करत असतेस. त्याच प्रकारे मी पण माझ्या सुनेची काळजी घेते. एवढा मोठा वाद घालण्याची काहीच गरज नाही. आपल्या आईचं बोलणं ऐकून अर्पिता नरम स्वरात बोलू लागली, ते सगळं ठीक आहे आई, पण तुझे गुडघे दुखतात त्याचं काय? तेव्हा विद्याताई हसून म्हणाल्या, बाळा, गुडघ्याचं दुखणं सूनबाई आल्यापासूनच कमी झालं आहे. ती रोज तेलाने मालिश करून औषधे देते. ती तर मला डॉक्टरांकडे घेऊन गेली होती आणि एक्सरसाइज पण करून घेते. आता तर माझे गुडघे दुखतच नाहीत. सुनेने माझी काळजी घेतली म्हणून तर मी ती आजारी असताना तिची काळजी घेण्यालायक झाले आहे. आज मी तिची काळजी घेतली तर उद्या तीही माझी काळजी घेईल. कुटुंबात असंच राहतात बाळा. जेव्हा कोणाला काही त्रास असेल तर एकमेकाला मदत करायला हवी. तेव्हाच दुसरा पण आपली मदत करेल. जर आपण फक्त एकाकडूनच अपेक्षा ठेवली आणि जबाबदारीचा सगळा बोजा एकावर दिला तर तो कधीपर्यंत जबाबदाऱ्या पूर्ण करणार? विद्याताईंचं बोलणं ऐकून अर्पिताला तिच्या बोलण्याची लाज वाटू लागली. ती हळूच आपल्या वहिनीजवळ येऊन म्हणाली, वहिनी, मला माफ करा. मी विचार केला की तुम्ही आजारी पडल्यावर आईकडून काम करून घेत आहात, तिच्याप्रती बेजबाबदार झाला आहात. पण मी चुकीची होते. मला पहिल्यांदा सगळं माहीत करून घ्यायला हवं होतं. तेव्हा मुक्ताच्या डोळ्यातून पाणी आलं आणि ती म्हणाली, ताई, तुम्ही मनाला लावून घेऊ नका. तुमचा गैरसमज झाला होता. पण मी खूप खुश आहे की मला एवढं प्रेम करणारी सासू मिळाली आहे, जी मी आजारी असताना माझी एवढी काळजी घेते. माझी सासू तर चांगली आहे आणि नंदेला जो गैरसमज झाला होता तोही त्यांनी दूर केला. एवढं म्हणून मुक्ता अर्पिताच्या गळ्यात पडली आणि विद्याताईंकडे प्रेमाच्या नजरेने पाहू लागली. विद्याताईंनी पण एक मोठा श्वास सोडला आणि त्या विचार करू लागल्या की त्यांनी त्यांच्या मुलीला नात्यामध्ये कटुता निर्माण करण्यापासून थांबवलं होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.